आई आज भाजी पोळी नको, काहीतरी वेगळं आणि नवीन, त्याचबरोबर चटपटीत बनवणार असं प्रत्येकजण आईला म्हणतो. तर आज आपण अशीच एक मस्त रेसिपी पाहणार आहोत, ती पण पटकन तयार होणारी. आता एका पातेल्यात मी एक वाटी तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता एक ग्लास पाणी टाकून हे 10 मिनिटांसाठी आपण भिजत ठेवूया. आता गॅसवर कुकर ठेवलेले आहे, त्यामध्ये तेल टाकून घ्यायचे. तर तेल इथे आपल्याला थोडंसं जास्त टाकायचे, जेणेकरून ही रेसिपी खाण्यासाठी आणखीनच टेस्टी लागते. तर यात आता जिरे, मोहरी, 2 तमालपत्र, त्याचबरोबर लवंगा, थोडीशी दालचिनी आणि थोडीशी मिरेसुद्धा टाकून घेतले. यात तुम्ही इथे मोठी विलायची पण टाकू शकता. आणि बारीक चिरलेला कांदा, तर कांदा इथे मी थोडासा मोठा चिरलेला आहे, जेणेकरून तो दिसायला पण आणि खायलासुद्धा छान लागतो. आणि आता हा मिक्स करून घ्यायचा आहे. थोडासा लालसर कलर येईपर्यंत हा कांदा मी परतून घेतलेला आहे. लसूण आणि अद्रक इथे मी टाकून घेतलेले आणि हे सुद्धा छान परतून घ्यायचं आहे. तर इथे मी मटार, बटाटा, त्याचबरोबर शिमला मिरची आणि एक हिरवी मिरची आणि बटाटा कापून इथे यामध्ये टाकत आहे. तुम्हाला जे व्हेजिटेबल्स आवडते ते तुम्ही यात ॲड करू शकता. गाजर, बाकीचे तुमच्याकडे जे अवेलेबल आहेत ते तुम्ही टाकू शकता. आणि याला आणखीनच जबरदस्त टेस्ट येण्यासाठी ते मी बारीक चिरून घेतलेला पालक टाकून घेत आहे. पालकाने याला खूप छान टेस्ट येते. त्याचबरोबर आपण इथे व्हेजिटेबल्स टाकले तर ते आपल्या शरीरासाठी सुद्धा तितकेच पौष्टिक राहतात. त्यामुळे तुम्ही ते जे तुम्हाला आवडतात ते यामध्ये ॲड करू शकता. तर यात आता मी सुके मसाले टाकत आहे. त्यामध्ये हळदी पावडर, धने पावडर, थोडासा सुहाना मसाला पण मी टाकत आहे आणि ना खरंच खूप छान चव येते. आणि थोडासा लाल मसाला आणि थोडासा काळा मसाला. जेव्हा हे मसाले मी यामध्ये टाकले ना तर अख्ख्या किचनमध्ये याचा घमघमाट सुटत होता. आणि आमची शेजारीसुद्धा घरी आल्यानंतर म्हटली की अगं प्रतीक्षा, तू काय बनवलं आहेस, इतकं छान वास येत आहे ना खरंच. तर इतका छान वास येत होता आणि नुसत्या वासानेच ही रेसिपी खावाशी वाटली होती. तर आता मी यामध्ये तांदूळ टाकून घेतलेले आहेत आणि थोडंसं पाणी टाकायचं. तरी आपल्याला जास्त पाणी नाही, थोडंसं टाकायचं, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. तुम्ही पाहू शकता किती छान दिसत आहे ही रेसिपी, पाहतच आहात ना. आता याला मी कुकरचं टोपण लावून अशी शिट्टी काढून घेत आहे. तर पहा इथे आपली शिट्टी पण झाली. चला इथे आपली मस्तपैकी Masala Khichadi बनवून तयार आहे. दिसायलाच एकदम सुंदर, त्याचबरोबर खाण्यासाठी एकदम अप्रतिम लागते आणि नुसत्या वासानेच ही खावीशी वाटणारी अशी आजची आपली Masala Khichadi बनवून तयार आहे. चला मी तर खात आहे, तुम्ही कधी बनवता कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.